तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यासाठी गुड न्यूज सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. सोयाबीनचे बाजारभाव 6 हजारावर, या कारणामुळे होणार सोयाबीनच्या दरात वाढ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यासाठी गुड न्यूज आहे. तब्बल 2 महिन्यानंतर या शेतकऱ्यांना दिलासाजनक बातमी समोर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन हे पीक कॅश क्रॉप म्हणून ओळखले जाते. जरी या पिकाला कॅश क्रॉप म्हणता असेल तरी या पिकाची लागवड गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या डोकेदुखी ठरत आहे. या हंगामात देखील सोयाबीन अपेक्षित असा भाव मिळाला नाही. त्यामुळे सोयाबीन पिकाचे शेती शेतकऱ्यांच्या परवडत नाही. महाराष्ट्र राज्यातील अनेक महत्त्वाच्या कृषी उत्पादन बाजार समितीमध्ये सोयाबीन भाव हमी भावापेक्षा कमी झाले आहे. परिणाम पिकासाठी आलेला खर्च देखील उत्पन्नातून निघत नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणखी बाजारात आणि नाहीत. गेल्या वर्षी डिसेंबर 2023मध्ये जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळात कमी पाऊस झाला होता. त्या परिणामामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे सोयाबीन अपेक्षित अशा भाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांची होती. पण सोयाबीन हमी भाव मिळाला नाही तर शेतकऱ्यांच्या मोठ्या आर्थिक नुकसान झाले आहे. अशातच आता सोयाबीन बाजारात 500 ते 100 रुपयाची वाढ झाली असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या दिलासा मिळालेला आहे. या दरम्यान आता सोयाबीनचे बाजार वाढते मागचे कारण काय आहे हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाजार तंत्रज्ञान म्हटल्याप्रमाणे सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4,600 रुपये ते 5,300 रुपयापर्यंत नमूद केला जात आहे. अर्थातच गेल्या 2 दिवसाच्या बाजारभावाची तुलना केली तर यामध्ये 50 ते 100 रुपयाची वाढ झालेली दिसून येत आहे. बाजारभावात वाढ होण्याचे महत्त्वपूर्ण कारण म्हणजे पामतेलाच्या दरात झालेली वाढ आहे. हे इंडोनेशिया आणि मलेशिया या प्रमुख पाम उत्पादक राज्यातील एल निनोमुळे पाम उत्पादन कमी झालेले आहे. यामुळे पामतेलाच्या दरात वाढ झाली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून तेलाचा पुरवठा कमी होत असल्याने या बाजारभावात वाढ झाली आहे. याचा परिणाम म्हणून भारतात पामतेलाची आयात कमी झालेली आहे. त्यामुळे बाजारात सोयाबीन तेलाचा आणि सूर्यफुलाच्या तेलाचा मोठ्या प्रमाणात मागणी आलेली आहे. याच कारणामुळे प्रक्रिया उद्योगामध्ये आणि बाजारात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची मागणी वाढली आहे. त्यामुळे दरात काहीशी सुधारणा होत असल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे बाजार समिती सोयाबीनचे आवक कमी झाल्यामुळे देखील भावात सुधारणा झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना सोयाबीन विकारला आहे. आता बाजार खूपच कमी सोयाबीनच्या आवश्यकता होत आहे. यामुळे सोयाबीन सरकारी भाव 5,000 रुपयेवर येणार अशी आशा दिसून येत आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन बाजारभाव आणण्यापासून आणखी थोडं थांबता येईल अशा शेतकऱ्यांना आणखी काही दिवस थांबून 5,000वर सोयाबीन बाजारभाव मिळून जाईल असे बाजारात तज्ज्ञ मानतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.